नमो बुद्धाय, जय भीम. तथागत भगवान गौतम बुद्धाने धम्मचक्र प्रवर्तन करताना सांगितले की धम्मानुसार जर प्रत्येकाने पावित्र्याचा मार्ग अनुसरला, सदाचरणाचा मार्ग अनुसरला आणि शील मार्गाचा अवलंब केला तर त्यामुळे दुःखाचा निरोध होईल आणि यापैकी शीलमार्ग म्हणजे दहा पारामिता होत. बुद्ध तत्त्वज्ञानात पारामितासंबंधी माहिती हीनयान व महायान या दोन्ही विचार प्रवाहात उपलब्ध आहे. शीलसंपन्नतेसाठी या पारामिताचे अधिक महत्त्व आहे. पारामिता शब्दाला परिशुद्ध गुण, परमोत्तम, पूर्णतः इत्यादी शब्दरचनेसोबत जोडले जाते. त्यामुळे पारामिता म्हणजे परमोच्च अवस्था किंवा पूर्णतः असा अर्थबोध होतो. जिवंतपणी निब्बाणाचा साक्षात्कार करण्यासाठी पारामिता आवश्यक आहेत. तसेच कुशलकर्म जेव्हा लोभ, मोह, मिथ्या संकल्प, मिथ्या दृष्टिकोन, मान, अभिमान, अहंकार इत्यादी भावनापासून मुक्त असते तेव्हाच पारामितांना काहीसा अर्थ असतो. शीलमार्ग म्हणजे दहा पारामिता आणि त्या दहा पारामिता म्हणजे शील, दान, उपेक्षा, नैष्क्रम्य, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, करुणा आणि मैत्री ह्या होत. आणि या दहा पारामितापैकी पहिले आहे शील. शील म्हणजे नीतिमत्ता, अकुशलापासून अलिप्त राहण्याची आणि कुशल कर्माची प्रवृत्ती बाळगणे, अपराध करण्याची लाज वाटणे, शिक्षेच्या भीतीने वाईट गोष्टी करण्याचे टाळणे म्हणजेच शील. यालाच पापभिरुता असेही म्हणतात. अर्थात कायिक, वाचिक आणि मानसिक कुशल कर्म करण्याची प्रवृत्ती म्हणजेच शील होय. दुसरे आहे दान, अनात्मता. दुसऱ्याच्या कल्याणाकरता आपली संपत्ती, रक्त, शरीराचे अवयव एवढेच नव्हे तर देह व प्राणाचे बलिदान देणे म्हणजे दान होय. दानामुळे दान घेणाऱ्यात व देणाऱ्यात आनंदाची भावना पुलकित होते, अनात्माची भावना निर्माण होते. दानामुळे कीर्ती, कुशल कर्मात वृद्धी आणि जीवन यापनात प्रसन्नता याची अनुभूती येते. तिसरी आहे उपेक्षा, अनासक्ती. उपेक्षा म्हणजेच अनासक्ती. फळाची आशा न करता निरपेक्ष भावाने कार्यरत असणे म्हणजेच उपेक्षा. उपेक्षा भाव हा बोधिसत्वांसाठी अनिवार्य सद्गुण आहे. फलप्राप्तीने विचलित न होणे परंतु निरपेक्षतेने सतत प्रयत्न करीत राहणे म्हणजेच उपेक्षा. चौथे आहे नैष्क्रम्य. नैष्क्रम्य म्हणजे ऐहिक सुखाचा त्याग. याचा स्पष्ट अर्थ सांसारिक कामभोगाचा त्याग. पाचवे आहे वीर्य, प्रयत्न. वीर्य म्हणजे योग्य सम्यक प्रयत्न. हाती घेतलेले काम यत्किंचितही माघार न घेता अंगी असलेल्या सर्व सामर्थ्यानिशी पूर्ण करणे. वीर्य या शब्दाचा शाब्दिक अर्थ शक्ती, दृढता, तेज, उत्साह, कुशल कर्म करण्याचे प्रयत्न. जनकल्याणार्थ कार्य करण्यात बोधिसत्व क्रियावीर्यात संलग्न असतो. सहावे आहे क्षांती, क्षमाशीलता. क्षांती म्हणजे क्षमाशीलता. द्वेषाला द्वेषाने उत्तर देणे हे याचे सार होय. कारण द्वेषाने द्वेष शमत नाही, तर तो क्षमाशीलतेनेच शांत होऊ शकतो. बोधिसत्वासाठी ही पारामिता आवश्यक आहे. त्यामुळे शांतीचा अर्थ धैर्य व विनयता आहे. क्षांतीचे तीन पक्ष आहेत. एक, परोपकामर्षण म्हणजेच क्रूर दुष्टात क्षमा करणे. दुसरे आहे दुःखाधिवासन म्हणजेच धैर्य, सहनशक्ती. तिसरे आहे धर्मनिध्यान म्हणजेच सत्य स्वीकारणे. सातवे आहे सत्य, खरे. सत्य म्हणजे खरे. माणसाने कधीही खोटे बोलता कामा नये. त्याचे भाषण हे सत्यच असले पाहिजे. सत्याशिवाय अन्य काहीसा असता कामा नये. सत्य ही पारामिता मूलतः सर्व शिलांचा आधार आहे. असत्य भाषणाने साधना, ध्यान, प्रज्ञा, समाधी याचा आधारच नष्ट होतो. बोधिसत्वाने सत्य हा स्वतःचा सद्गुण बनवावा असे या पारामिताला महत्त्व आहे. आठवे आहे अधिष्ठान, दृढ निश्चय. अधिष्ठान म्हणजे ध्येय प्राप्त करण्याचा दृढ निश्चय. अधिष्ठान हा सम्यक संकल्पांना एक पर्याय आहे. साधकामध्ये निब्बाण प्राप्त करण्याचा दृढ निश्चय नसेल तर तो त्या कार्यात यशस्वी होऊ शकत नाही. त्यासाठी त्याला प्रतीत्य समुत्पाद, अनित्यता, अनात्मता, क्षणिकता, चार आर्य सत्य तसेच आर्य अष्टांगिक मार्ग याचे ज्ञान असल्यावरही त्यास अधिष्ठान म्हणजेच दृढ निश्चय असावे, तरच तो सम्यक समाधीत प्रतिष्ठित होऊ शकतो. नववी आहे करुणा, प्रेमपूर्वक दया. करुणा म्हणजे सर्व मनुष्यप्रती प्रेमपूर्वक दया करणे. महायान विचारप्रवाहात मैत्रीपेक्षा करुणेला जास्त महत्त्व देण्यात आले आहे. करुणा हा व्यापक सद्गुण आहे. करुणेत प्रेम आणि मैत्री सामायिक आहेत. करुणेशिवाय बोधिसत्व बनता येत नाही. दहावी आहे मैत्री, बंधुभाव. मैत्री म्हणजे प्राण्याविषयी, मित्राविषयी इतकेच नव्हे तर शत्रूविषयी देखील. मनुष्य प्राण्याविषयीच नव्हे तर सर्व जीवमात्राविषयी बंधुभाव बाळगणे.
मैत्री भावना ही ध्यानात केली जाते. मैत्रीसाठी करुणा, मुदिता आणि उपेक्षेची भावना केली जाते. या चार मनोवृत्तींना ब्रह्मविहार अर्थात श्रेष्ठ विहार म्हटले जाते. मैत्री भावनेची किरणे संपूर्ण समाजाला आनंदित करीत असतात. बोधिसत्व संपूर्ण जगात लोकमांगलिक चेतना याचा प्रचार करण्यासाठी मैत्री भावनेचा प्रयोग करीत असतो. मित्र हो, अशा प्रकारे दहा पारामिता मनुष्याला पूर्णत्वाकडे घेऊन जातात. या दोन्ही पारामिता स्त्री पुरुषात प्रसादिक तसेच आनंदात्मक संचेतना निर्माण करतात. त्यामुळे पारामिता ह्या बोधिसत्वाच्या परममित्र आहेत, सर्वांच्या मातापिता आहेत, कारण त्या संपूर्ण उदात्त आणि पवित्र आहेत. भगवान बुद्धांनी प्रतिपादन केलेले पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग आणि दहा पारामिता याचा संयुक्तपणे विचार केला तर असे म्हणता येईल की दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखविणे हाच तथागत भगवान बुद्धांच्या धम्माचा पाया आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.